कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपलं चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Maharashtra राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी महिलांच्या प्रश्नावर तातडीने तोडगा काढण्यासाठी रत्नागिरी येथे महिला आयोग आपल्या दारी अंतर्गत जनसुनावणीचे आयोजन केले होते.
वन स्टॉप सेंटर हे चिपळूणमध्ये आणि महिलांच्या सुरक्षितेसाठी आणि त्यांना एक पाठबळ देणारं असं उभं राहील. यामध्ये पोलीस विभागाच्या वतीनं जो आढावा घेण्यात आला, यामध्ये धनंजयजी कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनुसार 2024 मध्ये बलात्काराचे एकूण 23 गुन्हे दाखल झाले, त्याच्यामध्ये 22 गुन्हे हे उघड झालेले आहे, एक प्रलंबित आहे. यामध्ये बालकांवरती झालेल्या 35 गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये या 35च्या 35 गुन्ह्यांमध्ये हे सगळे गुन्हे उघड झालेले आहेत आणि त्या सगळ्या प्रक्रिया त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. बेपत्ताचं प्रमाण 2024 मध्ये 262 या मिसिंग केसेस आहेत आणि त्याच्यामध्ये 223 या मिळून आलेल्या महिला आहेत. मुली 49 मिसिंग आहेत, त्याच्यामध्ये 48 मिळून आलेले आहेत, एक केस ही प्रलंबित आहे. यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणतीच हुंडाबळीची तक्रार दाखल झालेली नाही. डीव्ही केसेसचं प्रमाण हे अत्यल्प प्रमाणामध्ये आहे. एकूण वर्षभरामध्ये 24 डीव्ही केसेस दाखल झाल्या, त्याच्यामध्ये 8 ठिकाणी गुन्हे नोंद झालेले आहेत. बरोबर, डोमेस्टिक व्हायलन्स, कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस भरोसा सेलमध्ये 2024 मध्ये दाखल झालेल्या 59 केसेस होत्या. त्याच्यामध्ये भरोसा सेल हा अतिशय उत्तमरित्या काम करतो. पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये भरोसा सेलच्या माध्यमातून ज्या काही तक्रारी दाखल होतात त्या तक्रारी पोलिसांकडे दाखल न करता किंवा गुन्हा न दाखल करता विधी सेवा प्राधिकरण म्हणजे न्यायालयात न जाता त्या कुटुंबामध्ये समझोता व्हावा आणि ते कुटुंब एकत्र जोडलं जावं यासाठी आमच्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं भर दिला जातो. आणि यामध्ये पोलीस विभाग असेल आणि राज्य महिला आयोग असेल यांच्या माध्यमातून जवळजवळ 92% केसेस ज्या येतात त्यामध्ये कुठेही गुन्हा नोंद न होता हे कुटुंब एकत्र जोडण्याचं काम या माध्यमातून केलं जातं आणि याचं फार मोठं समाधान मला आहे. यामध्ये 59 केसेस दाखल झाल्या, त्याच्यामध्ये 36 केसेसमध्ये समझोता करण्यात आला, म्हणजे या केसेसमध्ये कुठेही गुन्ह्याची नोंद झालेली नाही. पुन्हा एकदा हे कुटुंब उभं राहावं, कारण की खऱ्या अर्थानं कुटुंब संस्था हा आपल्या समाजाचा पाया आहे आणि हे कुटुंब टिकवणं, त्यांच्यामध्ये समझोता घडवून आणणं आणि पुन्हा एकदा नव्यानं संसार उभा करत असताना या कुटुंबाचा पाया असलेल्या या कुटुंब संस्थेला जोपासणं ही या पाठीमागची भूमिका आहे आणि यामध्ये भरोसा सेलने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. महिला आयोगाकडून गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे 2024 मध्ये 30 तक्रारी या ठिकाणी पाठवण्यात आल्या होत्या आणि या 30 तक्रारी या ठिकाणी गुन्हे नोंद केलेले आहेत आणि त्यांच्यावरती त्यांनी कारवाई केलेली आहे.
यामध्ये कामगार विभाग असेल, कामगार आयुक्तांना आजच्या या बैठकीमध्ये सूचना देण्यात आल्या आहेत की कामगार आयुक्तांनी उद्यापासून शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामध्ये धाडी टाकत त्या ठिकाणी IC committee आहेत का याची पाहणी करावी. ज्या ठिकाणी IC committee नाही त्या ठिकाणी त्यांना जागच्या जागी टाळे लावण्याचा आणि 50,000 रुपये दंड आकारण्याचा अधिकार आहे. या माध्यमातून या IC committee कार्यरत कराव्या. कागदावरच्या IC कमिटींचा उपयोग नाही, तर प्रत्यक्षरित्या चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या IC committee असाव्यात, यासाठी कलेक्टर ऑफिसमधून पाठपुरावा केला जाईल. यामध्ये परिवहन विभागामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 9 आगर आहेत. या 9 आगारांमध्ये स्वच्छतागृह, केअरटेकर ह्या महिला केअरटेकरच असल्या पाहिजेत. महिला स्वच्छतागृहांच्या बाहेरच्या महिला केअरटेकर या असल्या पाहिजेत. त्याचबरोबर हिरकणी कक्ष यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून मी एक हिरकणी कक्ष पाहिला, पण त्यामध्ये अजून काही सुविधा द्याव्या लागणार आहेत, त्या कुठेतरी कमी पडतात. तर जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिलेला आहे की लवकरच आम्ही 9 आगारामध्ये जे हिरकणी कक्ष आहे ते चांगल्या पद्धतीने कार्यरत करू. स्वच्छतागृहांसाठी चांगल्या पद्धतीची मोहीम राबवू आणि या स्वच्छतागृह आपल्याला महिलांना देता आल्या पाहिजेत. यामध्ये
त्याला महिलांनी चांगला प्रतिसाद देत हजेरी लावली. त्यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी कामगार आणि ST शिक्षण, आरोग्य या विभागात महिलांसाठी अधिक सोयीसुविधा उपलब्ध करण्याबाबत सूचना केल्या असल्याचं सांगितलं.
अतिशय चांगल्या पद्धतीचा आढावा आपण घेतला. शिक्षण विभागामध्ये 3034 शाळा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत. यामध्ये सखी सावित्री स्थापन करण्यात आलेल्या आहेत, त्या सगळ्या शाळांमध्ये करण्यात आलेल्या आहेत. CCTV कॅमेरे हे सगळ्या शाळांमध्ये आहेत, पण सखी सावित्री समिती स्थापन करत असताना काही शाळांमध्ये आपल्याला CCTV कॅमेरे किंवा सखी सावित्री ह्या खऱ्या अर्थानं परत एकदा पाहाव्या लागणार आहेत. या शाळांमध्ये प्राईम टाइममध्ये SP office कार्यालय असेल यांच्या माध्यमातून, शिक्षण विभाग असेल यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग करणं, त्याचबरोबर त्यांना बीट मार्शल, दामिनी पथक यांची ओळख होणं, विद्यार्थिनींना खऱ्या अर्थानं कोणतीही अडचण आली तर आपण मदत कुठे मागावी यासाठीचं खऱ्या अर्थानं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासून SP office आणि या कार्यालयामधून चांगल्या पद्धतीचं हे मार्गदर्शन केलं जातं. मला आपल्याला विनंती करायची आहे, ही बातमी लावत असताना एक स्पेशल कोट करून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये पालकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत 112 आणि 1091 हे 2 टोल फ्री क्रमांक आहेत. हे क्रमांक जरूर आपण रत्नागिरीच्या नागरिकांपर्यंत पोहोचवावेत. या दोन्ही क्रमांकावरती कधीही कॉल केले तर महिलांना ही मदत मिळू शकते. मग ती मदत कोणत्याही स्वरूपाची असू शकते. अडचणीच्या काळामध्ये त्यांच्या पाठीशी उभी राहणारी ही यंत्रणा अतिशय प्रभावी यंत्रणा आहे. अगदीच रात्री उशिरा घराबाहेर पडणाऱ्या महिलेला जरी वाटलं की आपण एकटेच प्रवास करतोय आणि आपल्याला कोणाला सुरक्षतेची गरज आहे, तर 112 क्रमांकावरती जरी डायल केलं तरी पोलीस यंत्रणा त्या महिलेला त्या प्रवासामध्ये सोबत करू शकते. इतकी उत्तम यंत्रणा या 112 क्रमांकाची आहे. त्यांचं मी मनापासून कौतुक करते आणि आपल्या माध्यमातून हा 1091 112 क्रमांक विद्यार्थिनींपर्यंत पोहोचवावा, महिलांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून अडचणीच्या काळामध्ये त्यांना ही मदत होईल. आणि या सगळ्या आढावामध्ये मला असं मनाला समाधान वाटतंय. वेगवेगळे उपक्रम या माध्यमातून आणले. सीओ ऑफिसमधून सीओ सरांनी उमेदच्या माध्यमातून, त्याचबरोबर माविमच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने रोजगार निर्मिती करता येईल आणि देता येईल अशा पद्धतीची यंत्रणा उभी केलेली आहे. यामध्ये बस असेल किंवा बोट असेल आणि पर्यटन विभाग विकसित करत असताना महिलांना मोठ्या प्रमाणात सामावून घेतले. याच्यामध्ये बचत गटातल्या महिला मोठ्या प्रमाणात आणि खऱ्या अर्थानं आर्थिक सहाय्य आणि कुटुंबाला उभं करणं हे काम या माध्यमातून केलं जाते. मी या सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून कौतुक करते. अजूनही काही गोष्टी 100% परिपूर्ण असं कोणी नसतंच, पण काही ज्या त्रुटी राहिल्या असतील आजच्या आढावा बैठकीमध्ये आम्ही त्या निश्चितपणाने भरून काढू आणि येणाऱ्या कालावधीमध्ये IC कमिटीवरती भर देऊ, बालविवाह होणार नाही यासाठी प्रकर्षाने दक्षता घेऊ. त्याचबरोबर ज्या PCPND act नंतर सोनोग्राफी सेंटर आहे त्यांची तपासणी करणं, याचबरोबर DV cases कमी झाल्या पाहिजे, भरोसा सेलच्या माध्यमातून काउन्सिलिंग करणं, या सगळ्यांवरती भर दिला जाईल आणि मला खात्री आहे त्याचा पाठपुरावा होऊन येत्या कालावधीमध्ये आपल्याला एक सक्षमरित्या सुरक्षित असं रत्नागिरी जिल्हा हा पाहायला मिळेल.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.